परत माझी 2 दिवस जाणार ती बाकी.
कामात येतात.
नवीन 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 पेंटिंग केलंय म्हणलं आम्ही घेतो म्हणलं.
हा, पेंटिंग केलं म्हणून आता ते.
त्याचे पैसे पण घेतले म्हणलं मी काढून, तेही काढून घेतले.
हो.
आमगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 2 ऑक्टोबर 2023 रोजी पवार एजन्सीजमधून गौतम यांचे जे पवार एजन्सी आहे त्याच्यामधून रात्रीच्या वेळेस पाठीमागील बाजूस भगदाड पाडून मोबाईल दुकानामधून मोबाईल व ॲक्सेसरीज चोरून नेलेल्या होत्या. 5,59,000 रुपयाचा मुद्देमाल त्यावेळेस चोरी गेलेला होता. तर तांत्रिक विश्लेषण आणि मानवी कौशल्याचा वापर करून आपली टीम API Dhaygude, police हवालदार दसरे, पोशी साबळे आणि कठाणे असे झारखंड, पश्चिम बंगालमध्ये तपासकामी गेलेले होते. त्यांनी तिथं तपास करून दोन जे मुख्य आरोपी चोरीमध्ये सामील होते ते दोन आरोपी आणि दोन मोबाईलसह त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आमगाव येथे आणलेले आहे. त्यांना काल अटक करण्यात आलेली आहे. जे जे आरोपी आहेत ते आरोपी हे पोलिसांची खबर लागल्यामुळं, पोलीस आल्याची, पोलीस स्टेशनला आल्याची खबर मिळाल्यामुळं सर्व मोबाईल बंद करून सकाळी बांगलादेशमध्ये पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाल्यामुळं रात्रीच त्यांच्यावर धाड टाकून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना पोलीस स्टेशनला आणून अटक करण्यात आलेली आहे. या पुढचा तपास करून पुढील कारवाई करण्यात येणार आहे.